आपण पाहत आहात अंबाजोगाई पंचायत समितीसमोर एक व्यक्ती गेल्या तीन दिवसापासून उपोषणाला बसले होते. या व्यक्तीचं म्हणणं आहे की पंचायत समितीच्या कर्मचाऱ्यांनी या स्टॉलमधील छत्रंजे बाहेर फेकून या व्यक्तीला उपोषण हे रोडवर करण्यास भाग पाडलेलं आहे. तर आपण यांच्याकडून अ, जाणून घेऊ. अ, आपण तर अ, समोरील स्टॉलमध्ये उपोषणासाठी बसला होता, तर आज आपण या ठिकाणी रस्त्यावर कसे काय आले आहात?
मी पहाटे मला ह्यांना उठविलं, अधिकारी आलते, असं चर्चा केली माझ्यासोबत आणि एक अधिकारी मधून शिपाई आला, म्हणला कंपाऊंडच्या बाहेर आमची जागा आहे, आम्हाला कंपाऊंड करायचं आहे म्हणले.
हा.
तुम्ही तुमच्या तुमच्या इथं जागा आमची आहे म्हणले, तुम्ही रस्त्यावर बसा म्हणले. माझी सतराची उचलली आणि बाहेर टाकली.
कोण अ, न- पंचायत समितीचे अधिकारी होते का एक असेच अ, इतर नागरिक होते?
पंचायत समितीचे अधिकाऱ्यामध्ये एका कर्मचारी आहे ते.
आपण त्यांना ओळखतात का?
हो, मी त्यांना चेहरा त्यांची चेहरापट्टी ओळखतो त्यांची. त्यांचा व्हिडिओ मध्ये बी आहे, त्यांचा फोटो आलेला आहे.
आपल्याला त्यांनी अ, सकाळी किती वाजता बाहेर काढला?
सकाळी एक तरी सहा साडेसहा वाजले होते. ती म्हणले आम्हाला कंपाऊंड करायचं आहे, कंपाऊंडच्या बाहेर आमची जागा आहे म्हणले, तुम्हाला रस्त्यावर बसा अधिकार आहे म्हणले, आमच्या जागेत नाही.
आपल्या काय आहेत प्रमुख मागण्या?
प्रमुख मागणी म्हणजे आमच्या गावातल्या जागेसाठी, स्मशानभूमीच्या जागेसाठी मी पहिले एक वर्षाने उपोषण करून बसून आता सव्वीस जानेवारीपासून आणि डबल उपोषण केले. ही ग्रामपंचायत सरपंच, ग्रामसेवक, ग्राम सदस्य, ग्रामपंचायत सदस्य आणि बी डी ओ मॅडम ही संगनमताने मला ठराव देत नाहीत. का तर गायरानामध्ये ग्रामपंचायत सदस्याचं अतिक्रमण आहे. स्मशानभूमी जिथं आपण मागितली तिथं ग्रामपंचायत सदस्याचं अतिक्रमण आहे. आणि मला सतरा सप्टेंबरला चौकशी करायला गेला, त्या दिवशी मला बी डी ओ मॅडमना तीनशे त्रेपन्न करेन म्हणून धमकी दिलेली आहे मला.